नमस्कार, मी दत्ता बहिरट, माजी नगरसेवक. आता महाविकास आघाडी आणि इंडिया फ्रंट याचा मी काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून घोषित झालेलो आहे. आमचा प्रचार जोमाने चालू आहे आणि लोक खूप प्रतिसाद देतात. लोकांच्या आता अपेक्षा ह्या माझ्याकडे आहेत की हा काहीतरी चांगलं काम करेल, म्हणून मला जे लाईक करतात किंवा मतदार म्हणून माझं त्यांच्यावर जे प्रेम आहे ते प्रेम आणि त्यांची ताकद याच्यामुळेच मी काहीतरी काम करू शकतो. याच्यामध्ये नगरसेवक पदाच्या काळामध्ये जे काही मी कामं केली असतील त्याचा सगळा सारांश घेऊन मला खरं तर ही उमेदवारी दिलेली आहे. मागच्या वेळेला थोड्याशा मतानं माझा पराभव झाला होता, पण त्याची कारणं वेगळी होती. त्यावेळेला मोदी लाट होती, त्याबरोबर आमच्याबरोबर शिवसेना नव्हती, आमच्याबरोबर आप नव्हती, त्याबरोबर माझ्याबरोबर म्हणजे मी जे काही संघर्ष करत होतो त्या काळामध्ये त्याच्यामध्ये तीन खासदार होते भाजपचे, एक संजय नाना काकडे होते, गिरीजी बाबू होते आणि शिरोळे होते. तीन आमदार होते, अनिलजी भोसले होते, विनायकजी निम्हण होते आणि विजयजी काळे होते. हे सगळे शिवाजीनगरमधले ताकदवान नेते. माझ्याकडे कोण होतं की माझ्याकडे भाजपचे आता ह्या प्रभागामध्ये शिवाजीनगरमध्ये पूर्णच्या पूर्ण बारा नगरसेवक हे भाजपचे, आणि त्याच्यामुळे मी बारा नगरसेवक भाजपचे, तीन आमदार तीन खासदार भाजपचे. नंतर खडकीमध्ये जे काही आमचे काँग्रेसचे आठ उमेदवार होते काँग्रेसचे, त्याच्यातले सहा मला सोडून गेले ऐन वेळेला, गायकवाड सोडून गेले. आमचे राज्यमंत्री होते चंद्रकांत छाजेड, त्यांचा मुलगा आनंद मला सोडून गेला. त्यानंतर उपमहापौर होते मुखारी आलगुडे, हे मला अचानकपणे सोडून गेले. हे गेले कधी? शेवटच्या पाच दिवसामध्ये गेले. हे जर एक महिना आधी गेले असते तर मला काही फरक पडला नाही. मी माझ्या ताकदीच्या जीवावर, माझे जे कार्यकर्ते आहेत किंवा माझे जे मित्रमंडळी आहेत यांच्या जीवावर मी चांगला लढा दिला करता आणि मी दिला. म्हणजे माझ्याकडे त्या काळामध्ये प्रत्येकजण आपापल्या भागामध्ये अडकलेले असताना मी माझे मित्र परिवार, माझे नातेवाईक आणि काँग्रेसचे सगळे निष्ठावान कार्यकर्ते यांच्या माध्यमातून मी ती इलेक्शन लढवली आणि थोड्याशा मतानं म्हणजे फोडाफोडीच्या राजकारणामध्ये मी तुम्हाला कधीही सांगेन की भाजपचं जे आहे ते घाणेरडं राजकारण, ते प्रत्येक वेळेला काँग्रेसच्या माणसाला ते एकटा त्यांचा उमेदवार पाडू शकत नाही, म्हणून ते दोन दोन तीन तीन उमेदवार तयार करतात अपक्षाच्या माध्यमातून करतात. म्हणजे आज मी जर लढत असेल तर आम्ही दोन दोन तीन तीन भाजपच्या उमेदवाराबरोबर लढतो. त्या अशा परिस्थितीत ते घाणेरडी रणनीती करतात. वन टू वन इलेक्शन माझ्या जर झालं तर मी दोनशे टक्के सांगतो, मी घरी बसून निवडून येईन. आत्ता सुद्धा मी निवडून येईन, कारण की त्या माझ्या सर्वेमध्ये आणि माझ्या त्या सगळ्या कार्यामध्ये लोकांमधून असंच दिसून येतं की या वेळेला आपल्याला तुला मदत करायची, त्याच्यामुळे तू काही काळजी करू नको. आता हा झाला इलेक्शनचा तो भाग. दुसरी गोष्ट म्हणजे काय, काही अपक्ष मंडळी, अपक्षाला विचार नसतो. जे पक्ष असतात त्याच्यामध्ये काहीतरी वारसा असतो, त्याच्यामध्ये विचार असतात, त्याच्यामध्ये कुठल्या तरी संघर्षाचा लढा असतो. ते ह्यांच्यामध्ये अपक्षामध्ये काहीच नसतं. कुठला तरी एक झेंडा घेतला, काहीतरी लिहिलं बिहिलं, काहीतरी दोन हे हलगेवाले घेतले, असं काही होत नाही. लोकांपर्यंत खऱ्या अर्थानं विचार मांडावे लागतात. मी एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालापासून काँग्रेसमध्ये एक दोन वेळा मला संधी आली तिकीट मिळायची, मला तिकीट दिलं सुद्धा, पुन्हा काढून पण घेतलं. त्याच्यामुळे मी काही नाराज नाही झालो. मी काँग्रेस पक्षाबरोबरच निष्ठावंत या नात्यानं. आत्ताचे काही तुम्ही अपक्ष बघितले असतील, तिकीट नाही मिळालं की झाले नाराज की चाललो मी तिकडे. निष्ठा निष्ठा त्यांच्यामध्ये नाहीच आहे. त्याच्यामुळे लोक आता कोण म्हणतात की ज्याच्या पाठीमागे विचार नाही त्याला आपण निवडून द्यायचं नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजपच्या सत्तेला आता लोक कंटाळलेले आहेत, महागाईने त्रस्त आहेत, ट्रॅफिकने त्रस्त आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, कचऱ्याचे प्रश्न आहेत, महिला सक्षमीकरण नाही झाले, त्याच्यानंतर युवक बेरोजगार आहेत, क्राईम वाढत चाललेला आहे, युवक याच्या म्हणजे ड्रग ॲडिक्ट होत चाललेले आहेत, या सगळ्या व्यसनाधीन होत चालले. हे सगळं करत असताना आपल्याला या सगळ्यातून त्यांना सोडवायचं. महिला ज्या आहेत त्यांना घर बसल्या काहीतरी काम दिलं पाहिजे. जे रोजगार युवक आहेत त्यांच्यासाठी काहीतरी उद्योगधंदा दिला, फायनान्शियल इन्स्टिट्यूट कुठली तरी एक उभी केली पाहिजे, जेणेकरून काही महिलांना आपण अर्थसहाय्य करून त्यांना काहीतरी थोडासा धंदा करू शकतो. आपले पथारीवाले जे आहेत बरेच वर्षापासून त्यांचे लायसन्स रद्द केले.
त्यांना नाईलाजानं रस्त्यावर थांबायला लागलं. याच्यासाठी महानगरपालिकेच्या माध्यमातून पहिला त्यांचा उदरनिर्वाहाचा जो काही प्रश्न आहे तो सोडवला पाहिजे. कारण की ती लोक जर तुम्हाला ऑथोराईजमध्ये जर बसून देत नसतील तुम्ही ते खाणार काय, त्यांचं घर कसं चालतं, अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमदाराचं काय काम असतं की त्यांनी मोठे मोठे इश्यू जे आहेत, टॅक्सेशनचा इश्यू असेल, कुठला तरी उद्योगधंदा आणायचा, कुठलं तरी धोरण ठरवायचं, कुठलं तरी कॉम्प्लेक्स काढायचं, कुठल्या तरी वास्तू उभा करायच्या, त्या सगळ्या कुठल्याही प्रकारचं त्यांनी केलं नाही. त्यांनी काय केलं, साडेचार वर्ष नगरसेवक पद असल्यासारखंच ते वागत राहिले. आमदार झाले म्हणून त्यांना कधी वाटलंच नाही. त्याच्यामुळे आता त्यांचं काम काय आहे की बघा, मी एक तुम्हाला सांगतो, त्यामध्ये त्यांना एक पुरस्कार दिला गेला, आमच्या आदरणीय राष्ट्रपती महोदय त्यांच्या हाताने पुरस्कार दिला गेला, उत्तम भाषण काहीतरी म्हणून. आम्ही हे भाषण आजपर्यंत शोधतो, आम्ही माहितीच्या अधिकारात शोधतोय, आम्ही सगळीकडे शोधतोय, ते कुठलं असं भाषण आहे की ज्याच्यामुळे त्यांना पुरस्कार मिळाला, ते कुठलंच नाही. फक्त काय होतं, हे सर्वेमध्ये डाऊन होतं. फडणवीस साहेबांनी अशी जी लोक आहेत की जी धोक्याच्या घंटी ह्याच्यामध्ये आहेत त्यांना प्रमोट करण्यासाठी काहीतरी निधी देऊन असे काहीतरी त्यांना प्रमोट करण्यासाठी ते उद्योग केले. त्या सगळ्या संदर्भातलं त्यांचं ते कार्य आहे. आमच्याकडे काय आहे, त्यांना जो निधी मिळालेला आहे तो निधी काय करतात की टॉयलेट, टॉयलेट असायलाच पाहिजे, चांगलंच करायला पाहिजे, पण त्याची दुर्दशा जर तुम्ही पाहिली, त्याची भांडी तुटलेली, दरवाजे नाही आहे, गलिच्छ झालेले आहे. माझ्या काळामध्ये मी ड्युटी सकाळ संध्याकाळ ती गाडी, ती टॉयलेट, आता ती गाडी बंद केली. दरवाजा तुटला म्हणून पाच हजार रुपयाचा फ्लेक्स लावला बाहेर की दरवाजाचे काम. आजही बघा फ्लेक्स पण तसाच आहे, तो दरवाजा पण तसाच आहे. तीन महिने झाले. हे असं आहे. आणि त्यांनी काय माहिती का, माझ्या भागामध्ये जो निधी वापरायचा आहे आमच्या शिवाजीनगरसाठी तो आमच्याच लोकांसाठी हे केला आणि त्याचे वीस टक्के हे माझं माझं जाहीर आरोप आहे, हे सगळं आहे, कागदावर आहे, ऑन रेकॉर्ड आहे. तर त्याच्यामुळे मी काही घाबरत नाही. जर उद्या वाटलं की मला डिबेट करायचं आहे तर मी ओपन सांगू शकतो, मी डिबेटला तयार आहे, प्रश्न उत्तर करायला तयार आहे. तुम्ही कदाचित कदाचित तुम्ही एकदा या, आम्हाला बोलवा आणि.